मच्छिंद्र श्रीपतराव पाटील कोल्हे, मौजे मातुलठाण, तालुका येवला या ठिकाणी गेल्या शंभर वर्षाच्या इतिहासामधील हजरत पीर बाबा सैलानी दर्गा शरीफ, मौजे मातुलठाण या ठिकाणी गेल्या शंभर वर्षांच्या इतिहासातील नोंद असलेल्या हजरत पीर बाबा सैलानी हजरत हाजी अब्दुल रहमान सैलानी नक्षबंदी मच्छिंद्र श्रीपतराव पाटील कोल्हे या ठिकाणी हजरत पीर हाजी अब्दुल रहमान सैलानी शाह दादा पीर नक्षबंदी रहमतुल्ला अलैह सरकार सैलानी दरबार, मौजे मातुलठाण, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मच्छिंद्र श्रीपतराव पाटील कोल्हे, हजरत पीर दर्गा शरीफ हजरत पीर हाजी अब्दुल रहमान सैलानी नक्षबंदी दर्गा शरीफ, मौजे मातुलठाण, रस्ता बळेगाव पाटाच्या पुढील मौ मातुलठाण डाव्या हाताला मच्छिंद्र श्रीपतराव पाटील कोल्हे यांच्या येथील हजरत पीर हाजी अब्दुल रहमान सैलानी नक्षबंदी दर्गा शरीफच्या निमित्ताने ऐतिहासिक जुन्या पूर्वजांपासून नावलौकिक संपूर्ण तालुक्यामध्ये ऐतिहासिक असे दर्गा शरीफ मोठे बाबाचे स्थान या ठिकाणी सर्व हिंदू मुस्लिम एकात्मतेचे श्रद्धास्थान, नवसाला पावणारे प्रतीक असलेले हजरत पीर हाजी अब्दुल रहमान सैलानी शाह बाबा नक्षबंदी सरकार सैलानी दरबार, मौजे मातुलठाण, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी दर गुरुवारी सोमवारी मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांची गर्दी असते. आपल्या सर्वांच्या या दर्गा शरीफमध्ये सर्व हिंदू मुस्लिम एकात्मतेचे श्रद्धास्थान, नवसाला पावणारे प्रतीक असलेले मोठे बाबा दर्गा शरीफ हजरत सैलानी शाह दरबारमध्ये आपले भाविक भक्तांचे मनापासून हार्दिक स्वागत. राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क विकास मंडळ, महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, स्वाभिमानी सेना, लोकशाही मराठी पत्रकार संघ, अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती महाराष्ट्र राज्य, जनसेवक माननीय श्री आदर्श युवा कार्यसम्राट शेरूभाई सादिकभाई मोमीन सोशल फाउंडेशन, येवला तालुका आपले सहर्ष स्वागत करीत आहे.